माझे नाव स्वरा सचिन तरटे, इयत्ता दुसरी, विषय मराठी. कोणती कृती आधी कराल? पोहे करणे, पोहे निवडणे व चाळणे, पोहे भिजवणे, कांदा, मिरची, कोथिंबीर चिरणे, गॅसवर कढई ठेवणे व गॅस पेटवणे, कढईत तेल टाकणे, तेल तापल्यावर मो मोहरी, जिरे टाकणे, शेंगदाणे तळून टाकणे, तेलात कांदा, मिरची टाकून ते भाजणे, पोहे परतणे, मीठ साखर टाकणे, पोहे नीट हलविणे, वाफ देणे, डिशमध्ये पोहे भरणे, पोह्यात कोथिंबीर, खोबरे टाकणे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सोनाली मारुती चव्हाण. मी आत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. मी तुम्हाला कोणती कृती कराल? दिनक्रम: सकाळी लवकर उठणे, शौचास जाणे, दात घासणे, अंघोळ करणे, कपडे घालणे, केस विंचरणे, नाश्ता करणे. धन्यवाद.